shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
अक्षयतृतीया हिंदू धर्मातील अत्यंत शुभ सण असून हा दिवस साडेतीन मुहूर्तापैकी एक असल्याने या दिवसाला विशेष महत्त्व आहे. यंदा तीस एप्रिल म्हणजेच बुधवारी आली आहे अक्षय तृतीया. हिंदू पंचांगानुसार वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला अक्षयतृतीया हा सण साजरा केला जातो. या दिवशी शुभ कामाची सुरुवात, पूजा आराधना, जप तप, दान केल्याने अक्षय पुण्याची प्राप्ती होते. तसेच या दिवशी सोने, चांदी, वाहन, प्रॉपर्टी खरेदी करण्याला शुभ मानले जाते. तीस एप्रिल रोजी सकाळी पाच वाजून एकेचाळीस मिनिटांपासून ते दुपारी दोन वाजून बारा मिनिटांपर्यंत सोने खरेदी करण्याचा शुभ मुहूर्त असेल. तसेच जर तुम्ही सोने चांदी खरेदी करू शकत नसाल तर अक्षय तृतीयेला तुम्ही मातीची किंवा पितळेची भांडी किंवा पिवळी मोहरी देखील खरेदी करू शकता. देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने त्यांची कृपा या दिवशी मिळते आणि घरात सुख शांती येते, समृद्धी मिळते. पौराणिक कथेनुसार भगवान श्रीकृष्णांनी पांडवांना अक्षय पात्र भेट दिले होते. यामुळे त्यांना आपल्या प्रवासात उपाशी राहावे लागले नाही. कारण अक्षय या शब्दाचा अर्थच आहे अविनाशी, म्हणजेच कधीही न संपणारा. यामुळे हा दिवस पवित्र मानतात, कारण या दिवशी खरेदी केलेली वस्तू शुभ परिणाम देते, आयुष्यात भरभराटी घेऊन येते. विश्वाचे रक्षण करते भगवान विष्णू यांना समर्पित हा शुभ दिवस आहे, जो त्रेतायुगाची सुरुवात दर्शवितो. हा दिवस परशुराम जयंती म्हणून साजरा केला जातो, जो भगवान विष्णूंचा सहावा अवतार आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी पाण्याने भरलेला भांडं दान करणं शुभ मानलं जातं. या दिवशी तुम्ही कलश किंवा भांडे दान करू शकतात, परंतु ते रिकामी दान करू नये. त्यामध्ये पाणी किंवा साखर घालून दान करावे. अक्षय तृतीयेच्या दिवशी पांढऱ्या वस्तू दान करणं शुभ मानलं जातं. तुम्ही दूध, दही, साखर, खीर, शंख आणि पांढरे कपडे इत्यादी दान करू शकतो. यामुळे आपल्याला शुभ फळ मिळते आणि कुंडलीतील चंद्राची स्थिती मजबूत होते. अक्षय तृतीयेच्या दिवशी गरिबांना आणि गरजूंना तुमच्या क्षमतेनुसार अन्नदान, कपडे आणि पैसे इत्यादी दान करणं चांगलं मानलं जातं. यामुळे व्यक्तीला शुभ फळ मिळते. तसेच पूर्वजांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही पूर्वजांच्या नावाने अन्न आणि वस्तू इत्यादी दान करू शकतात. असं केल्याने व्यक्तीला त्यांच्या पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात.
आणि म्हणूनच अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण अन्नपूर्णा देवीला अर्पण करा फक्त ही एक वस्तू. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपलं एक रात्रीतून आयुष्याचं सोनं तर होणारच आहे, पण पुढील तेहतीस पिढ्या आपल्याला धन संपत्ती पैसा कमी पडणार नाही. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे किंवा याला सेवासुद्धा म्हणू शकतो, जी प्रत्येकाने अक्षय तृतीयेच्या दिवशी करायची. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अक्षय तृतीयेच्या दिवशी अन्नपूर्णा देवीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही हा उपाय जो आहे तो करू शकता. ज्या घरची स्त्री हा उपाय अक्षय तृतीयेच्या दिवशी करते त्या घरावर अखंड अन्नपूर्णा मातेची कृपाही मिळत असते. हा उपाय केल्याने आपल्याला शाश्वत पुण्याची प्राप्तीही होत असते. हिंदू धर्मामध्ये भक्ती आणि अन्नाचा नैवेद्य दाखवणे याला खूप महत्त्व आहे. त्यामुळे देवी अन्नपूर्णा ही एक लोकप्रिय देवता मानली जाते. अन्नपूर्णा देवी ही पार्वतीचा अवतार आहे. अन्नपूर्णा देवी अन्न आणि समृद्धीचे प्रतीक आहे. ती आपल्या भक्तांना अन्नाची कमतरता कधीही भासू देत नाही. अन्नपूर्णा देवी स्वयंपाकाची देवता मानली जाते. तिचे स्थान स्वयंपाकघरात महत्त्वाचे आहे. ती गृहिणीसाठी प्रेरणा आणि आशीर्वाद देणारी मानली जाते. अन्नपूर्णा देवीला ज्ञानाचे प्रतीक देखील मानले जाते. तिची पूजा केल्याने ज्ञान आणि बुद्धीचा विकास होतो. हा उपाय करण्याकरता आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचे, अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी आणि गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे. आंघोळ करताना आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला गंगाजल टाकायचं, स्नान करायचं आणि त्यानंतर आपल्याला स्वच्छ हे वस्त्र हे परिधान करायचे. पण अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला चुकून काळ्या किंवा राखाडी रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे नाही. त्यानंतर सूर्यदेवांना जल अर्पण करून घ्यायचं आहे. देवघरामध्ये सर्वप्रथम आपल्याला दिवा अगर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा जर आपण अग्नीच्या साक्षीने केली तर त्यामध्ये आपल्याला निश्चित सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची, धूपदीप अगरबत्ती लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला तामणामध्ये घ्यायचं आहे आणि अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला आपल्याला उसाच्या रसामध्ये अभिषेक हा करून घ्यायचा. आता तुमच्याकडे उसाचा रस नसेल तर पाणी घ्या, त्यामध्ये थोडासा गुळाचा खडा टाका आणि त्या पाण्याने आपल्याला अन्नपूर्णा मातेवर जलाभिषेक हा करून घ्यायचा आहे. तुम्ही अकरा पळी पाणी अर्पण करू शकता. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम अन्नपूर्णाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्ही अन्नपूर्णा स्तोत्राचं पठण सुद्धा करू शकतात. अन अभिषेक करून झाल्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे.
आता आपल्याला एक तामण घ्यायचं, तामणावर हळद आणि कुंकूने एक स्वास्तिक काढून घ्यायचं आहे आणि त्यावर आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला ठेवायचं आहे. आता जी वस्तू आपल्याला अन्नपूर्णा देवीला अर्पण करायचं ते म्हणजे तांदूळ. देवी देवतांना भोग अर्पण करताना आवर्जून आपण तांदूळ हे अर्पण केले जातात. तसेच अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला सुद्धा तांदळामध्ये आपण ठेवलं जातं. त्यामुळेच आवर्जून आपल्याला अन्नपूर्णा मातेला तांदूळ हे अर्पण करायचे. पण हे तांदूळ अर्पण करायची पण एक विशिष्ट पद्धत आहे. ज्याप्रमाणे आपण कुंकुमार्चन करतो त्याचप्रमाणे आपल्याला तांदळाचं अर्चन हे करायचं आहे. आपल्याला देवीच्या पायापासून तिच्या मस्तकापर्यंत तांदळाचं अर्पण अर्चन करायचं आहे किंवा अगदी तुम्ही डोक्यावर तांदळाचं अर्चन केलं तरीही चालणार आहे. आपल्या उजव्या हाताचा अंगठा, त्याचबरोबर मधलं बोट आणि करंगळी शेजारीचं जे बोट असतं त्याला अनामिका म्हणतात. म्हणजे ह्या मुद्रेला जे आहे मृगी मुद्रा असं म्हटलं जातं. या मृगी मुद्रेने जे आहे आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर तांदळाचं अर्चन हे करायचं आहे. प्रत्येक वेळी जेव्हा आपण तांदळाचं अर्चन करणार आहे तेव्हा आपल्याला ओम अन्नपूर्णाय नमः या मंत्राचा जप हा करायचा. आता हे तांदळाचं अर्चन आपल्याला कितपर्यंत करायचं, तर जिथपर्यंत तांदूळ अन्नपूर्णा मातेच्या खांद्यापर्यंत येत नाही तिथपर्यंत आपल्याला तांदळाचं अर्चन हे करायचं आहे. आता अन्नपूर्णा मातेचा वास हा आपल्या स्वयंपाकघरामध्ये असतो. आता ही सेवा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये बसून करू शकतात आणि त्यानंतर तामणासकट अन्नपूर्णा मातेला उचलून तुम्ही आपल्या स्वयंपाकघरामध्ये आणून ठेवू शकतात किंवा डायरेक्ट तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरामध्ये ईशान्य कोपऱ्यामध्ये जे आहे अन्नपूर्णा मातेची ही सेवा जी आहे ती करायची आहे. तांदळाचं अर्चन करून झाल्यानंतर अन्नपूर्णा मातेला धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. तसेच आपल्याला अन्नपूर्णा मातेला खिरीचा नैवेद्य अर्पण करायचा आहे.
संध्याकाळी.
संपूर्ण दिवसभर संपूर्ण रात्रभर अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला आपल्याला स्वयंपाकघरामध्येच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करायचे. देवपूजा केल्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला त्या तांदळातनं बाहेर काढायचं. पुन्हा एक वाटीमध्ये अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला ठेवायचे, पुन्हा तांदूळ टाकून घ्यायचे त्याच्यामध्ये आणि त्यानंतर अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला आपल्याला स्वयंपाकघरामधनं उचलून देवघरामध्ये नेऊन ठेवायचं आहे. तसे जे तांदळाचं अर्चन अन्नपूर्णा मातेवर केलेले आहेत त्यामुळे ते तांदूळ जे आहेत ते अभिमंत्रित होतात. त्यामधले काही तांदूळ जे आहेत ते आपल्याला आपल्या स्वयंपाकघरामध्ये जिथे धान्याचा साठा करतो त्यामध्ये ठेवायचं. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता राहत नाही. त्याचबरोबर उरलेले जे तांदूळ आहेत ते आपल्याला पक्ष्यांना खायला घालायचे. हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दानच असतं. हे दान केल्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी आणि अन्नपूर्णा मातेची भरभरून कृपाही होत असते. अतिशय उच्च कोटीची ही सेवा ही सेवा केल्यामुळे आपलं एक रात्रीतून आयुष्याचं सोनं तर होणारच आहे, पण तेहतीस पिढी आपल्याला धन संपत्ती पैशाची कमतरता पडणार नाही. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.